नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी.बी.सी. लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
मी श्री गुलजार मोहम्मद नाईक, राहणार चंदगड, वार्ड क्रमांक 5मध्ये चंदगड ग्रामपंचायत नगरपंचायतीच्या चंदगड नगरपंचायतीच्या निवडणूक लागल्यामुळे मी फॉर्म भरला होता आणि माझी इच्छा निवडणूक लढवण्याची होती. तरी त्या वार्डामध्ये 4-5 इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरल्यानंतर मला असं वाटतंय की श्री अब्दुल सत्तार मोहम्मद साहेब नाईक काय उर्फ बशीर नाईक हे तरी त्यांना मी माझा पाठिंबा पूर्ण जाहीरपणे मी त्यांना पाठिंबा देतो, कारण माझ्या या वार्डाचा विकास काम चांगल्या रीतीनं होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
बाई मला.
गुलजार मोहम्मद साहेब नाईक, वार्ड क्रमांक 5मध्ये मला पाठिंबा दिल्यामुळे मी 5 क्रमांक वार्डमधून मी इलेक्शन लढत आहे. मला सर्व जनतेने भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती. एवढं सांगून मी गुलजारचे ऋणी राहीन.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता जमलं. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.